त्यानंतर जळगाव निंबायतीचे आता विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन वंकर पैलवान, ज्यांनी धुळा, नंदुरबार, राहता आणि घोटी इगतपुरीपर्यंत आपलं नाव गाजवलं, त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांनी तो सत्कार स्वीकार.
सुरेशजी जावळे वस्ताद,
स्वपनदाजी यांनी दसरा पैलवान बोराडे यांचा सत्कार करावा, मी अशी त्यांना विनंती करतो.
सुरेशजी जावळे येवल्याचे पैलवान, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
तसेच वंकर पैलवान यांचा सत्कार संजूभाऊ कदम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मध्ये घ्या, कुस्तीकडे लक्ष द्यावा. रंगी रंगला श्रीरंग, अवघाची रंग एक झाला. सुरेशजी जावळे वास्ता यांचं आगमन झालंय. मंडळे ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा
सुरेशजी जावळे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार होत आहे. त्यांचा सत्कार चोळके पाटील विसापूरकर हे करतील व त्यांनी तो छोटासा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती. कुस्तीवर लक्ष द्या पंचांनी. सुंदर कुस्त्या लागल्या बघा, एकमेकावर डाव प्रतिडाव करत आहे, हल्ला चढवला एकमेका.
भगवान बोडके आणि सत्कार मिटकर सर,
सर्वांना
मिटकर सर, साईनाथ गिडगे कुस्ती केंद्र,
ही मुलगी फिरत आहे, पाचशे रुपये पोपट पैलवानच्या हातात तिला जोड द्या.
राजाभाऊ पोमनार सिन्नरचे हिवरगावचे वस्ताद, आपलाही सन्मान होईल.
यांचा सन्मान अंबादासजी पगार माजी सरपंच यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
राजाभाऊ पोमनार यांचा सत्कार आणि सन्मान. एकेकाळचे तुफानी पैलवान, मनमाड नगरपालिकेचे नगराध्यक्ष.